आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉमला नक्की भेट द्या नमस्कार ब्लॅक अँड व्हाईटमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत सध्या दोन भावांच्या राजकीय एकत्र येण्यावर राजकीय चर्चा महाराष्ट्रात रंगलेली पाहायला मिळते पाच जुलै अत्यंत महत्वपूर्ण दिनांक असेल महाराष्ट्राच्या राजकारणातला आणि निश्चितपणे महाराष्ट्राचं राजकारण कोणत्या दिशेनं जाणार याला दिशा देणारं हे राजकारण असेल असं म्हणायला काही हरकत नाही यातला एक सुकाणूसारखा अत्यंत महत्त्वपूर्ण कार्यकर्ता नेता शिवसैनिक अशी एक व्यक्ती आहे जी राज ठाकरेंनी बनसे स्थापन केली त्यावेळेला त्यांच्याबरोबर गेलेला एकमेव आमदार तुम्हाला साधारण नाव कळलं असेल लक्षात आलं असेल बाळा नांदगावकर हो स्वतः बाळा नांदगावकर आपल्याबरोबर वर येतात बाळाजी खूप खूप स्वागत मुळात पाच तारीख अगदीच तोंडावर आहे तयारी जोरात सुरू आहे आम्ही बघतोय पण हे फक्त तात्पुरतं पाच तारखे पुरतच समीकरण असेल की खरोखर लॉंग टर्म साठी दोन ठाकरे एकत्र येत आहे खरं का तुम्हाला म्हणजे ठाकरे बंधूंपासून समस्त मराठी माणसांनी हा विचार केला पाहिजेत की के हयातीमध्ये म्हणजे बाळासाहेबांच्या हयातीमध्ये त्यांच्या विचारधारेचे दोन पक्ष निघाले बरोबर एक नंबर दोन मराठी संस्कृती मराठी भाषा आणि मराठी अस्मिता ह्याचं रक्षण करणारे हे दोन्ही संघटना आहे आणि त्यामुळे आता जे काय दोन दोन भावंडे मिळणार आहेत तो एका मराठी भाषा या विषयाच्या पुरतं मर्यादित हा विषय आहे पण तेवढा मराठी राहून चालेल का तर नाही तर या मराठी भाषेचं संवर्धन झालं पाहिजे ही मराठी भाषा टिकली पाहिजेत या महारा मराठी भाषेचं अस्मिता आहे ती टिकली पाहिजे आणि महत्त्वाचं ती अस्तित्व पण टिकलं पाहिजेत आणि त्यासोबत मराठी माणूस जो आहे तो मराठी माणूस या नारेसोबत पूर्णपणे जे जुळलेला आहे जोडलेला आहे जो तो पूर्णपणे खंबीरपणे भविष्यातही एकत्रितपणे राहायला पाहिजेत आणि मराठीचा जो आज अभिजात भाषेचा दर्जा दिलेला आहे ती मराठी ही फार प्राचीन भाषा आहे ती भाषा ही आपली आहे ती आपली भाषा म्हणून आपण जपली पाहिजे मराठी भाषेचं निश्चितपणे अस्मिता जपली पाहिजे मराठी अस्तित्व आहे मराठी भाषेची एक संस्कृती आहे आणि या संस्कृतीची आपली नाळ जुळलेली आहे नानियाचा वा तुक्याचा तोच माझा वंश आहे माझ्या रक्तात थोडा अमृताचा अंश आहे म्हणणार आहे आपण मराठी आहोत निश्चितपणे पण तो अंश बाळगताना मराठी न टिकाव लागावा मराठी माणूस जगावा मराठी माणूस मुंबईत राहावा यासाठी काय होतंय खरं तुम्हाला पाहिलं तर दुर्दैवानी मला हे बोलावं लागतं की राज्यकर्ते मराठीत असतात आणि मराठी राज्यकर्ते असताना सुद्धा महाराष्ट्रामध्ये नाही त्या घटना घडत असतात आणि त्याला कारणीभूत आपण काही न केल्यामुळे सगळ्या होतात या मुंबईमध्ये महाराष्ट्रामध्ये इतर भाषिकांचं काही आम्ही आव्हान करत नाही की अपमान करत नाही किंवा त्यांना आम्ही काही तुच्छ समजत नाही पण त्यांच्या भाषेचाही सन्मान आम्ही करतो पण त्यासोबत त्यांना ही जाणीव असली पाहिजे की आपण महाराष्ट्रामध्ये आलेलो आहोत या मराठी म्हणजे ह्या ज्याला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर जे काही प्रांतीय भाषेवर प्रांतरक्षणा झाली त्याप्रमाणे मराठी भाषा आहे त्या मराठी भाषेमध्ये महाराष्ट्रामध्ये आपण आल्या म्हणजे ज्या महाराष्ट्राने ज्या मराठी माणसाने ज्या मराठी मातेने तुम्हाला एवढं मोठं केलं वैभव दिलं संपत दिली ऐश्वर्य दिलं मान मरात दिला सन्मान दिला सगळं झालं ते दिल्यानंतर जर तुम्ही असा कृतज्ञपणे वागणार असाल तर मराठी माणसांनी करायचं काय आणि म्हणून माझी अशी विनंती आहे समजतं मराठी माणसाला की आपल्यासमोर जो कोणी येईल ना त्यासोबत आपल्याला मराठीत बोललं पाहिजेत मला आजही आठवतंय कालच परवा साहेब बोले की अर्णब गोस्वामी यांनी एक मुलाखत घेतली होती राजसाहेबांची इंग्लिशमध्ये आणि त्याला मी बाजूला बसलो होतो त्याने इंग्लिशमध्ये प्रश्न विचारले होते आणि राजसाहेबांनी मराठीत उत्तर दिलं होती आणि त्यावेळेला मुलाखत संपल्या तर राजसाहेब बोले याचा अर्थ तुला मराठी कळतं <laughs> तुम्हाला मराठी कळून सुद्धा न करताना हे दुर्दैव आहे आणि म्हणून तिचं अस्तित्व आपलंच काम आहे जे आपण तिच्यापासून दूर जातोय असं वाटतं मला अगदी बॉलिवूडमध्ये आम्ही पंजाबी आहोत हे सांगण्याचं एक फॅशन आहे मला पंजाबी येते असं म्हणण्याचे त्यामुळे पंजाबी माणसाचा दुस्वास करणं हा काही प्रकार नाही पण म्हणून मराठीला डिवचायचा हा एक मानसिकता तयार होताना पाहायला मिळते आपल्याला अनेकांमध्ये या परिस्थितीमध्ये एकीकडे एक मराठी माणसाचं अस्तित्व धोक्यात आलं का तर निश्चितपणे मुंबईमध्ये आलेलंच आहे आज मराठी माणूस फक्त सत्तावीस टक्के उरला आहे आणि म्हणून मग मराठी माणसाच्या जीवावर निर्माण झालेल्या पक्षांना आपल्या अस्तित्वाची ही जाणीव झाली आणि त्यातून मग हे एकत्रीकरण होत आहे हा जो युक्तिवाद केला जातो त्याकडे बिलकुल चुकीचा आहे तो विषयच येत नाही तो मराठी तुम्ही जर हिंदीची शक्ती आणलीच नसती अनिवार्य करण्याचा प्रयत्नच केला नसता जे गरज असताना तुम्ही आणलेले आहात त्यामुळे विषय आला ना तो जर तुम्ही आणलाच नसता मग जबाबदार तुम्ही आहात का आम्ही आहोत जबाबदार कोण राज्य सरकार जबाबदार आहे राज्य सरकारने सरकारने याचा विचार केला पाहिजेत इतर भाषेमध्ये म्हणजे आता बघा सगळीकडे ते व्हायरल पण आहे की इतर भाषेत राज्यातली लोकं मरा महाराष्ट्रामध्ये पोटा पाण्यासाठी येतात काय प्रॉब्लेम नाही येतात मग ते इकडे आल्यानंतर त्याला मराठी शिकायला पाहिजेत बोलायला पाहिजेत तुम्ही जर इतर राज्यात लोक आमच्याकडे येता पोटा पाण्यासाठी मग आमचं असं म्हणणं आहे की मग तुम्ही तुमच्या आमची मराठीच भाषा का नाही तुम्ही त्यांच्या राज्यामध्ये लागू करत त्रिभाषा सूत्र आहे ना तुमचं का नाही करत ते मग ते करायला पाहिजे ना तुम्ही तुम्ही आमच्यावर लादू नका तर मी पण मराठीमध्ये पण आता तुम्ही मीरा आहे मीरा भाईंदरमध्ये आजचीच घटना आहे तुमच्या कार्यकर्त्यांनी किंवा मनसैनिकांनी एका व्यापाराच्या कानाखाली वाजवल्या का आता तो मराठी बोलत नाही म्हणून आणि मग तिथं मोर्चा निघाला परप्रांतीयांनी मोर्चा काढला आहे दुकानं बंद केली आहेत मुळात मनसे कसं बघतं याकडे तुम्ही पण मी मी अशा दृष्टीने बघतो आता मी ते टी व्हीवरती पाहिलं तो व्यापारी असं म्हणाला की मी आत्ताच उत्तर भारतातून कुठंतरी आले तो आलेला आहे युपी विहार आत्ताच आलेलो आहे तो हेच जर तो बोलला असता आमच्या लोकांना तर तो विषयच मिटला असता मी मराठी बोलणार नाही मला मराठी बोलायचं नाही असे तुम्ही जर गुरमीत बोललात ना तर समजा मराठी माणूस आहे हो बरेन मुडेन पण वाकणार नाही असा माणूस आहे हा, हा माणूस कधी कुठली परवा करत नाही आणि राज ठाकरे साहेब हे मतांच्या गणिताचं कधीच आयुष्यात पर्वा केली नाही त्यांनी राजकीय फायद्या तोट्याचा विचार त्यांनी कधीच केला नाही त्यामुळे माझी अशी त्यानं विनंती आहे की तुम्ही तुम्हाला येत नाही ना भाषा बोलायला आम्ही शिकण्याचा प्रयत्न करतोय म्हणून तुम्ही का बोलत आहे आणि तुम्ही महाराष्ट्रात राहून परत जर अशा प्रकारचं जर मोर्चा काढून जर तुमची दादागिरी दाखवणार असाल तर मराठी माणूस स्वस्त बसेल का याचाही तुम्ही विचार एक तुमच्या राज्यात जर आम्ही कुठे आलो आणि तिथे आम्ही तुमच्या भाषेचा अवमान केला आणि जर उलट सुलट बोललो आणि आम्ही जर मोर्चा काढला तर तुमच्या राज्यकर्ते सहन करतील त्यामुळे दुर्दैवाने मला सांगावं लागतंय या राज्यामधले राज्यकर्ते हे या गोष्टी सहन करतात आणि म्हणून ही मुजोरी वाढलेली आहे ही मुजोरी राज्यकर्त्यांनी वाढून दिलेला आहे आम्ही मराठी आम्ही शेतकऱ्यांची लेकरं अरे बर शेतकऱ्यांची लेकरं मराठीच बोलता ना आईच बोलता ना तुम्ही ठेच लागल्यानंतर मग तुम्ही भूमिका कडक का घेत नाही अगदी पण त्यांना मता मतांतर राजकारण करण्यासाठी म्हणून सगळेच राजकीय पक्ष तर एकदम हिररी नाही मग मराठी विरुद्ध हिंदी कसा वातावरण तयार होईल याचा प्रयत्न करताना पाहायला मिळतात तुम्हाला भीतीने वाटत तुमची मतं जातील म्हणून टक्के मराठी आहे तुम्ही कसं निवडून येणार महापालिकेला मला एवढंच कळतं तुम्ही मुंबई ठाण्या पुण्यापुरता मराठी विषयकडून मुंबईपुरता विषय मारत नाही साडे अकरा बारा कोटी महाराष्ट्रामध्ये मराठी आहेत त्यातले सिलेक्टेड इतर भागातले लोक आहेत बाकी तर अख्ख्या महाराष्ट्रामध्ये मराठीच आहेत ना राज्यकर्त्यांनी हा पण विचार केला पाहिजे जर हा मराठी माणूस पेटून उठला तर तुम्ही काय कराल त्याचा विचार नाही करणार का आज मराठी जागा आहे तुम्ही ग्रामीण भागामध्ये फिरा कळेल अंधारातच आहेत राज्यकर्ते त्याला दिसत नाही अजून ग्रामीण भागामध्ये वातावरण काय चाललंय ते आणि दोन भाऊ एकत्र येतात तर आणखीन वातावरण वेगळं झालेलं आहे जे दोन भाऊ साधारण गेली वीस वर्ष एकमेकापासून विभक्त होते मराठी माणूस कुठे एकत्र येतो मराठी माणूस पण तर विभक्तच आहे तो कुठे एकत्र येऊन लढायला उभा राहतो आज मोर्चेकरी एकत्र आलेले आहेत परप्रांतीयांचे मराठी माणसं कुठे आली एकत्र दुर्दैव हेच तर आहे ना मुंबईतला गिरणी काम असा संपला त्याला राज्यकर्त्यांनीच जे काही त्या काळामध्ये घडवलं त्यामुळे मराठी माणसांनी आता सखोल विचार करण्याची आवश्यकता आहे की आपला खऱ्या अर्थाने मराठी भाषेचा म्हणा मराठी माणसाचा म्हणा महाराष्ट्राच्या संस्कृतीचा म्हणा की सगळ्या गोष्टीचा तारण करते कोण आहे ह्याचा विचार करण्याची आवश्यकता मराठी माणसं तो विचार नाही करतो विभागला गेलेला आहे पहिली गोष्ट म्हणजे आपण साहेब देवी म्हणतात ते की दंगल झाली तेव्हा आपल्याला कळते की आपण ह्या धर्माच्या आहोत त्या धर्माच्या आहोत आणि ज्याला मूळ याच्यात जातो की आपण जातीपाती विकत असलो मग तेली माळी साळी कोळी मांबर मांग अशा बनवून जातो अरे बरं मराठी पण आपली बाईबोली तर मराठी आहे ना आपण मराठी म्हणून एकत्र येणार कधी जोपर्यंत ये मराठी म्हणून एकत्र येतात तोपर्यंत राज्यकर्त्यांना तुमची भीती वाटणार नाही राज्यकर्त्या तुमची भीती वाटली पाहिजेत आम्ही मराठी माणसाचीच भीती वाटली पाहिजेत दुर्दैवानी वाटत नाही आणि ना त्यामुळे मराठी माणसाने हा विचार करण्याची आवश्यकता आहे की आपल्याला एकत्र येण्याची आवश्यकता आहे नाही पण या परिस्थितीत चला एकत्र आला मराठी माणूस तुम्ही मुंबईतल्या मराठी माणसाला एकत्र आणलं सत्तावीस टक्के मराठी मत आहेत उर्वरित मतं ही साधारण सत्तर टक्के ही सत्तर टक्के मतं जर तुमच्या वाटेला आली नाही तर सत्तावीस टक्क्याच्या बळावर तुम्ही महाराष्ट्राचं किंवा मुंबईचं राजकारण कसं करणार आणि तुम्ही मुंबई महानगरपालिकेमध्ये निवडून कसं येणार आणि सत्ता कशी स्थापन करणार पहिली गोष्ट एक लक्षात घ्या निवडणुका येतात जातात जनाधार हा क्षणिक असतो विचारधाराही दीर्घकालीन असते ती विचारधारा घेऊन आपल्याला जायला लागतं आणि सत्तावीस टक्के जरी असली जर तो मराठा म्हणून जर एकत्र आला तर तुम्ही आत्ताची आकडेवारी जर पाहिलीत ना तर बराच काही फरक पडू शकतो दुर्दैवाने मराठीला मानणारा वर्गसुद्धा प्रचंड इतर भाषिका आहे ती प्रामाणिक आहेत अजूनही इतर भाषिकी नाही या महाराष्ट्राने आम्हाला दिलं आहे मराठी माणसाने आम्हाला दिले तेही मतदान करणारे आहेत राज्याकडे तो विचार नाही करतायत आणि म्हणून मराठी भाषिक एकत्र येणं ही काळाची गरज आहे आणि ती काळाची गरज जर मराठी माणसाने ओळखली नाही तर ते भविष्यात येणारं आपल्या समोरचं फार मोठं संकट असणार आहे कारण आता मी गिरण गावामधला आमदार आहे मी चार वेळा आमदार तिकडे होतो नगरसेवक तिकडे होतो त्याला मराठी टक्का होता आता मराठी टक्का हळूहळू कमी होत चाललेला आहे आता टावरच्या टावर तिकडे यायला लागले त्यांचे प्रॉब्लेम्स वेगळे आहेत आमचे प्रॉब्लेम्स वेगळे आहेत आणि त्या सगळ्यांना घेऊन आम्हाला ते वाटचाल करावी लागते अगदी सध्या वारी सुरू आहे आणि वारी काय सांगते तर तो, तो भगवा खांद्यावर घेतला की तो प्रत्येक वारकरी विठ्ठलाचं नाव घेतो हो आणि विठ्ठल म्हटलं की मग मराठी जागृत होतो मुळात तशा वारीची गरज आहे मराठी माणसाने एकत्र येण्याची गरज आहे हे निश्चित आहे या पूर्ण प्रक्रियेमध्ये मराठी माणूस जर आपण बघितलं मुंबईत कमी होत आहे टक्केवारी कमी होत हे सगळं ठीक आहे यात जर दोन ठाकरे एकत्र आले तर यातून काय राजकीय परिवर्तन होईल असं तुम्हाला वाटतं यातून अशी कोणती मोठी क्रांती घडू शकते असं तुम्हाला वाटतं पहिली गोष्ट एक लक्षात घ्या की उद्याचा जो मेळावा आहे तो मेळावा कुठेही दोन पक्ष एकत्र येतात असा काही मेळावा नाही आहे तो किंवा विचारधारा घेऊन ते आता पुढे भविष्याची वाटचाल ते दोन वेगळे पक्ष आहेत दोन वेगळे विचार स्वातंत्र्यात आहे मतविज्ञात आहे जे काय असेल ते परंतु एका विषयापुरतं निदान एकत्र एक आलेले आहेत हे अत्यंत महत्त्वाचं आहे आणि तुम्ही जर तर मराठी माणूस त्याच अँगलने विचार करतोय की आता दोन ठाकरे एकत्र येणार आलेले आहेत भविष्यामध्ये निवडणूकच्या दृष्टीनिकोनातून पण ते एकत्र यायला पाहिजेत हा विचार जरी आमच्या मनामध्ये असला तरी तो त्या त्या पक्षाचे प्रमुख त्याचा विचार करतील आणि ठरवतील भले ठाकरे कोण बसले तरी आणि तो काय अधिकार आम्हाला नाही आहे तो त्यांचा विचारधारा असल्यामुळे त्यांनी तो करायला पाहिजे पण भविष्यासाठी मराठी माणूस ते आस लावून बसलेला आहे की दोन भाऊ जर एकत्र आले तर तरा काहीतरी चमत्कार घडेल चला काहीतरी एक नवीन चमत्कार होईल एक विरोधी पक्षाला आवाज मिळेल अशी अपेक्षा करूयात आपण बाळा नांदगावकर ना। थोडं व्यक्तिगत येतो आता पक्ष झाला सेना झाली मनसे झाली बाळा नांदगावकर पहिले आमदार होते जे राज ठाकरेंबरोबर मनसे या पक्षामध्ये गेले ठीक आहे म्हणजे नेतेपद असलेला असा एखादी जर माणूस होता तर तो बाळा नांदगावकर होते तर हे बाळा नांदगावकर त्याच पक्षामध्ये गेली वीस वर्ष पाहायला मिळत आहे तुम्हाला अगदी गटनेता केलं सगळं ठीक आहे तुमच्याबरोबर अनेक जण निवडून नंतर ते तेरा आमदार निवडून आले होते तर तेरा आमदारांपैकी कोणीच तुमच्याबरोबर राहिलं नाही तुम्ही काय राज ठाकरेंबरोबर इतके काय राहिला विषय असा आहे की मी ठाकरे कुटुंबाला मानणारा वर्ग आहे माझी डाळ ही बाळासाहेबांशी आणि ठाकरे परिवाराशी जोडलेली आहे उद्धव साहेबांशी माझं काही वाईट संबंध नाही अत्यंत चांगले जिवाळ्याचे नात आहे आमचं काय विषय येत नाही ते कुठे काय भेटले तर नमस्कार चमत्कार होतो पण राज ठाकरेंसोबत माझं इमोशन नहीं। नहीं। भावनिक नात आहे आणि ते भावनिक नात्यासोबत माझ्या निष्ठा मी त्यांच्याकडे दिलेल्या आहेत तर मी दुसऱ्या पक्षाकडे कुठे गेलोय का ठाकरे कुटुंबातच आहे त्याच्यामुळे माझी ना त्या ठाकूर कुटुंबाशी जुळलेली असतात आता तेच जर राज ठाकरे इतर कुठल्या पक्षात गेलेले असेल तर मी राज ठाकरेंसोबत गेलोच नसतो मग मी बाळासाहेबांचे मूळ पक्ष राहिलो सो माझ्या दृष्टीने बरं मी बाळासाहेबांना सांगून बाहेर पडलो होतो ना असं पण नाही की बाळासाहेबांना मी सांगू त्याला उद्धव साहेब पण होते तिथे त्यामुळे मी त्या कुटुंबाचा एकदम त्याला काय होतं वेळ विषय म्हणा त्या कुटुंबावरती जीवाळून टाकणारा म्हणा असा कार्य करताय त्यामुळे मी राज ठाकरेंसोबत आहे कारण माझं त्या काळामध्ये उद्धवसाहेब कुठेही नव्हते त्या काळामध्ये माझी नगरसेवकाची तिकीट असो किंवा माझी आमदारकीची तिकीट असो या सगळ्या गोष्टीसाठी राज ठाकरे साहेब माझ्या पाठीशी उभे राहिले होते एवढंच नव्हे भुजबळ साहेब सन्मान्य भुजबळ साहेबांच्या विरोधात ज्यावेळेला निवडणुकीला मी उभं होतो त्यावेळेला मला जी काही मदत पण लागली ती त्याला राज ठाकरे साहेबांनी दिली होती कुठेतरी या गोष्टीची जाणीव असली पाहिजे आणि त्यामुळे मी काही प्रवास राजसाहेबांचा समोरून बघत होतो तो प्रवास पाहिल्यानंतर मला वाटलं की राजसाहेबांच्या सोबत आपण जाणं गरजेचं आहे सगळे कृतज्ञ असं काही नाही नोकरांकडे बघितल्यावर वाटतं की आहे लॉयल्टी आहे अजून थोडीफार शिल्लक राजकारणात बर या सगळ्या परिस्थितीमध्ये आता बाळानंदगावकर प्रयत्न करत आहेत की दोघं ठाकरेंनी एकत्र यावं पहिल्यांदा दोन ठाकरेंचं नाव राज ठाकरे उद्धव ठाकरे असं आमंत्रण पत्रिका जाताना पाहायला मिळते साधिक त्यामुळे एक वातावरण भावनिक वातावरण तयार झालेलं आहे मराठी माणसाच्या मनात त्यानिमित्तानं एक आस तयार झालेली आहे मोर्चा होऊ घातलेला आहे अशा परिस्थितीमध्ये गेल्या काळामध्ये जेव्हा शिवसेना फुटली आणि चाळीस एक आमदार तुमचे निघून गेले शिवसेनेचे म्हणजे उद्धव ठाकरेंचे त्यावेळेला ज्या ठाकरे कुटुंबाशी तुमची नाळ जुळलेली आहे त्यावेळेला तुमची काय प्रतिक्रिया शिंदे शिवसेना फोडली तेव्हा एकनाथ शिंदे काय वाईट माणूस नाही बरं पहिली गोष्ट सांगतो मी अत्यंत काम करणारा माणूस प्रामाणिक माणूस पक्षासोबत त्या होता तिथे आणि पक्षाचे वाटतील ते करणारा माणूस होता दुर्दैवाने त्यांचं काही बिनस्त मला माहिती नाही पण उद्धव साहेबांनी त्यांना सांभाळलं पाहिजे होतं असं माझं आजही मत आहे तर दुर्दैवाने ते झालं नाही पण ते, ते गेल्यानंतर तुम्हाला सांगतो मला खूपच मनापासून त्यावेळेला मी मुंबईत नव्हतो नागपूरला कुठल्या तरी जंगलात होतो आणि त्यावेळेला मला कडकड एकवीस तारखेला माझा वाढदिवस असतो आणि वीस तारखेला ते गेले त्यावेळेला मला एवढं वाईट वाटलं तुम्हाला सांगतो मी माझ्या डोळ्यात आश्रू झालं त्याचे कारण असं की ठीक आहे आम्ही बाहेर पडलो हे जरी असलं तरी आता ते तो एक संगत पक्ष होता बाहेर पडते त्याला तर खूपच वाईट वाटलं मी साहेबांना त्याच रात्री फोन करून माझी भावना सुद्धा बोलून दाखवली उद्धव फोन केला राज राज फोन नाही केला होता के पण तुमच्यासारखा शिवसैनिक जो अगदी तळागाळातून आला त्यावेळेला जेव्हा पक्ष असे पत्त्यासारखे विखुरले जातात म्हणजे एक शिवसेना उद्धव ठाकरेंची एक शिवसेना राज ठाकरेंची ती सेनाच आहे दुसरी नाही म्हटलं तरी मनसेच्या रूपाने आणि एक आता शिंदेच्या हातामध्ये असं तो बाळासाहेबांचा एक विचार एक शिवसेना अशी अशी त्रिभाजित होते त्यावेळेला तुम्ही तुम्ही कसं बघता त्याच्याकडे त्यावेळेला काय नाही आता का, काय काही भावना मी शब्दात व्यक्त करू शकत नाही परंतु मनाला निश्चितपणे मनस्वी दुःख होतं त्याचं कारण एवढंच आहे की म्हणजे हेच फळं काय मत तापाला असं झालं ना ह्याची फळं काय महम म्हणजे बाळासाहेबांनी त्यासाठी उभं केलं का महाराष्ट्राच्या लोकांसाठी मराठी माणसांसाठी काय म्हणजे आपण आता राज ठाकरे आता मध्यंतरी बोलले की वैयक्तिक हव्या महाराष्ट्र खूप मोठा आहे खूप मोठा आहे आणि त्यामुळे निश्चितपणे या सगळ्या गोष्टींच्या मनाला वेदना होतात खूपच वेदना होतात आणि तुम्हाला काय सांगू हा विषय माझ्यासाठी खूप इमोशनल आहे लक्षामध्ये तसं पाहिलं तर महाराष्ट्रासाठी तो इमोशनल विषय पण आता त्याला काहीच करू शकत कर नाही घटना घडलेल्या आहेत झालेल्या आहेत आता त्याच्यातून काय मार्ग निघेल तो आता चला तुम्ही दोन टाकण्या एकत्र आणताय उद्या शिंदेना या सेनेशी जोडावं असा काही प्रयत्न कराल का तुम्ही नाही मला असं वाटतं की त्या बघा कसं आहे की काळाच्या उदरात काय धडले ते मी आज सांगू शकत नाही पण एक निश्चितपणे का भविष्य काळ हा कधी ना कधी निश्चितपणे माझ्या चुका मलाही कळतील आणि इतरांनाही इतर ज्या चुका कळतील की नक्की मी काय करायला पाहिजेत आणि काय तर निश्चित महाराष्ट्रामध्ये चांगलं घडेल कारण आता एकंदर तुम्ही पाहिलं तर लोक पण कंटाळलीत लोकांना दिसते की डेव्हलपमेंट काय चालेल डेव्हलपमेंटच्या मागे काय चाललेलं आहे आता तुम्ही जर पाहिलं तर साधारण सात कोटी सात लाख कोटी म्हणजे वीस हजार वगैरे आपलं बजेट आहे हो आणि आता सात लाख पंच्याऐंशी हजार कोटी आपल्या डोक्यावरती कर्ज आहे आणि आता पंचवीस सव्वीस ते साडेनऊ लाख कोटीवरती कर्ज जाईल मला तुम्ही सांगा ना राज्याची डेव्हलपमेंट होणार कुठून एवढा महसूलातून वाटा आपण मुंबई आणि महाराष्ट्राला केंद्र सरकारला देते तरी पण आम्ही कटोरा घेऊन उभंच आहोत ना अजूनही इकडून तिकडं आता ते शक्ती मार्ग करतात समुद्री मार्ग करतात चांगल्या गोष्टी जे करतायत ते इन्फ्रास्ट्रक्चर चांगलं आहे पण आता कर्जाचा डोंगर किती घेणार पर हेड माणसाच्या डोंगर कर्ज किती घेणार त्या दृष्टिकोनातून लोक विचार करतायत ना की काय करायला पाहिजेत नेमकं ते आणि म्हणूनच भविष्यात येणारा काळामध्ये निश्चित काहीतरी चांगलं घडेल मी आशावादी माणूस आहे अगदी बाणगावकर आशावादी आहेत प्रत्येक मराठी माणूस आशावादी आहे पण नुसतं आशावादी राहून चालणार नाही तर कृती करावी लागेल आणि जोपर्यंत कृती होणार नाही तोपर्यंत प्रत्यक्षात काहीच येणार नाही नाहीतर मग त्या मुंबईतल्या गर्दीत खुराड्यात बसून तुमचा प्रवास कायमस्वरूपी चालूच राहील आणि इतकंच नाही तर मराठी माणूस हा एमिमार रिजनच्या म्हणजे मुंबईच्या उपनगरांच्याही बाहेर ढकलला गेल्याचं चित्र पाहायला मिळेल आणि त्यासाठी म्हणून तुम्हाला आम्हालाच पण जपावं लागेल आणि त्यासाठी म्हणून योग्य दिशाही निवडावी लागेल ही दिशा भविष्यात आपल्याला मिळेल अशा अपेक्षा करूयात विठ्ठल चर्णे आता सगळे लीन होत आहेत एकादशीच्या निमित्तानं हा विठ्ठल राजकारणानं सद्बुद्धी देईल आणि मराठी पण जागृत होईल अशी अपेक्षा करूयात तुम्ही आलात चर्चा खूप खूप धन्यवाद आभारी थँक्यू थँक्यू महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका